नांदेड जिल्ह्यातील मुखेड, नायगाव आणि भोकर या तीन विधानसभा मतदारसंघाची आपण चर्चा करणार आहोत. नुकतंच काँग्रेसमध्ये माजी खासदार, माजी मंत्री, माजी आमदार वयाच्या 82व्या वर्षीसुद्धा 16 वर्षाच्या तरुणाला लाजवेल अशा प्रकारचं काम, जनसंपर्क, लोकांच्या गाठीभेटी, सर्वधर्म समभाव असं एक समीकरण असलेले आणि एक आगळं वेगळं निर्भीड व्यक्तिमत्व, लोकांच्या सुखदुःखात, धार्मिक सामाजिक कार्यक्रमात धावून जाणारे खासदार, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, ओमप्रकाशजी पोकर्णा यांच्या काँग्रेस पक्षाने नांदेड जिल्ह्यातील भाजपच्या 3-4 मतदारसंघात जबरदस्त फटका बसणार आणि योगायोगानं खतगावकर, चव्हाण आणि बेटमेवरेकर हे तीन कुटुंबीय हे एकत्र येणार. मग कुठल्या मतदारसंघात कसा परिणाम होणार, काय होणार हे काळ आणि वेळ ठरवेल, मताचं विभाजन वगैरे. पण मुखेड विधानसभा मतदारसंघात विद्यमान खासदार तुषार राठोड यांनी निधी मोठ्या प्रमाणात आणला, पण दुर्दैवानं निधी संदर्भात त्यांना लोक, मी अनेक मतदारसंघात पाहतोय, विकास निधी संदर्भात हा विकास स्वयंविकास आहे, टक्केवारीचा विकास आहे, अशा प्रकारचा गंभीर आरोप करताना दिसतो. तुषार राठोड यांचे एक कनिष्ठ अभियंता जलजीवनमध्ये काम करतात, त्यांचं वागणं जेई असताना डेप्युटी इंजिनियर आहे, म्हणजे किती वंडरफुल जग आहे की साक्षात जेईचा डेप्युटी इंजिनियर बदली झाली तरी जायचं नाही, कामं अर्धवट केलेले बिलं द्यायचे, हे खरं म्हणजे मामा म्हणावं काय ना काय म्हणावं. आणि त्यामुळं तुषार राठोड यांचं लोकाला न भेटणे, फोन न उचलणे आणि जे म्हणजे त्यांच्या असंतोषाचा फटका त्यांचे पुतणे संतोष राठोड ज्यांनी त्यांना सोडचिठ्ठी केलेली आहे, सेल्फ कॉन्सन्ट्रेट आहेत. आणि या ठिकाणी मुख्यमंत्र्याचे सचिव बालाजी पाटील खतगावकर, खरं म्हणजे ते खतगावकर वेगळे, हे खतगावकर वेगळे, पण ह्या खतगावकरांचा चांगलाच प्रभाव, संपर्क, बोलणं आणि प्रशासनातली अनुभव असल्यामुळं लोकांना भेटणे आणि मुख्यमंत्री जसं औशाला म्हणजे devendra fadnavis यांच्यामुळं अभिमन्यू पवार, तसं तुषार राठोड यांचा नुकताच एक म्हणजे खतगावकरांचा 23 तारखेचा कार्यक्रम रद्द झाला, पण लवकरच मुख्यमंत्र्याचे चिरंजीव खासदार त्या ठिकाणी शिंदे येणार आहेत, उदय सामंत येणार आहेत, गुणवंतराव पाटील हंगरगेकर येणार आहेत, पाशा पटेल येणार आहेत आणि खरी अटीतटीची चुरशीची नेक टू नेक फाईट या ठिकाणी बालाजीराव खतगावकर हे देणार आहेत. त्याचबरोबर हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर माजी आमदार आहेत, जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. त्यांचे बंधू दिलीप पाटील हे म्हणजे जीप अध्यक्ष राहिलेले आहेत, त्यांनीही कामं केलेले आहेत. आता त्यांचा जिकरीचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यांना या ठिकाणी त्यांच्या म्हणजे बेटमोगरेकर कसं ह्यांच्या खतगावकराबरोबर वागतात, कोणत्या भास्करराव खतगावकराबरोबर, कारण ते काँग्रेसवासी आहेत. जर ह्यांनी बेटमोगरेकरांनी काड्या केल्या तर भास्करराव पाटील काही अंग झाडून काम करणार नाहीत. त्यामुळं बेटमोगरेकर हे देढील पतंगाला केलं तर ठीक आहे, नसता बालाजी पाटील खतगावकरांचा मांजा पतंगाला ना कोई उमंग है ये तो कटी पतंग है असंही होऊ शकतं. त्यामुळं हनुमंतराव बेटमोगरेकर आणि त्याचबरोबर यशपाल भिंगे जे अशोकराव चव्हाण यांच्या पराभवास कारणीभूत ठरले आणि प्रतापराव आले, तर यशपाल भिंगे हे या ठिकाणी उत्सुक इच्छुक आहेत. प्रकाश पाटील तारदेडकर हेही इच्छुक आहेत. जर उद्धव ठाकरे शिवसेनेकडनं जर उमेदवारी मिळाली तर संतोष राठोड म्हणजे घरका बेदी लंका दहन म्हणल्यासारखं वातावरण होऊ शकतं. अनेक मित्र हो, अनेक लोकप्रतिनिधी बघितले की विनम्रता, भेटणं, बोलणं, स्वतःला अहम ब्रह्मास्मी आणि सत्तेतून संपत्ती, संपत्तीतून सत्ता हे दुष्ट चक्र छेदण्याची लोकाला चीड आली आहे. आणि मी म्हणतो की प्रत्येक मतदारसंघातला मतदार हा अलर्ट आहे, जागरूक आहे. यामध्ये तुषार राठोड यांना कोण चितपट करणार का कुणामुळे ते वाचणार हे मताच्या फायनल उमेदवारी जाहीर झाल्यानंतरच कळू शकतं. तर दुसरा मतदारसंघ नायगाव विधानसभा मतदारसंघ, या विधानसभा मतदारसंघात खासदार हे वसंतरावजी चव्हाण यांच्या निधनामुळं चव्हाण कुटुंबियाला प्रचंड सहानुभूती आहे आणि त्यांचे चिरंजीव जे लोकसभेला त्यांच्या जागी राहिलं तर त्यांनाही फायदा होऊ शकतो आणि त्यांच्याबरोबर सगळीकडं त्यांच्या सहानुभूतीचा फायदा होऊ शकतो. पण रवींद्र चव्हाण हे काय भूमिका घेतात हे ठरवत असतानाच आणि निधन वसंतरावजी चव्हाण यांचं झालं हे सगळ्याला दुःखद घटना आहे. पण या ठिकाणी श्रीनिवास चव्हाण, विजय चव्हाण म्हणजे लोकसभेला आम्ही आणि विधानसभेला आम्ही ही जर भूमिका राहिली तर ते थोडं कठीण ठरू शकतं. या ठिकाणी राजेश पवार आता ह्यांनी तीर्थक्षेत्र यात्रा, छत्र्या, अमके तमके कार्यक्रम घेत आहेत, पण जर आपण पाहिलं तर त्यांचाही म्हणजे बहुसंख्य लोकप्रतिनिधीची हीच बोंब आहे की त्यांच्याविषयी मतदारात प्रचंड असंतोष आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये राजेश पवार यांनी तीर्थक्षेत्र विकासाचा धडाकेबाज कार्यक्रम केलेला आहे आणि शासनाकडून एका व्यक्तीला तीर्थयात्राच्या प्रवासाला 20,000 रुपये मिळतात. आता हे लोकांपर्यंत कळणं गरजेचं आहे की हे राजेश पवार शासनाच्या पैशातून देवदेव करत आहेत का वैयक्तिक करत आहेत, हे काळ आणि वेळ ठरवणार आहे. या ठिकाणी बालाजी बच्चेवार एक निर्भीड धाडसी झेडपी मेंबर असलेले एक तरुण आहेत, OBCचा नेता किंवा मायनॉरिटीचा माणूस सगळीकडंच मराठी म्हणत असताना या ठिकाणी बालाजी बच्चेवार जिल्हा परिषदचे सदस्य म्हणून त्यांनी चांगल्या प्रकारे कारकीर्द गाजवली आणि त्याचबरोबर बालाजी बच्चेवार बरोबर एक नवीनच नाव गोरठेकर यांचंही चर्चेत आहे. पण बालाजी बच्चेवार सगळ्याला मिसळणारे, गोड बोलणारे, चहा पाणी गप्पा गोष्टी सगळं करणारे. आता त्यांना खतगावकर किती साथ देतात किंवा अशोकराव चव्हाण किती साथ देतात हे काळ आणि वेळ करणार आहे. कारण सध्या एक मराठा लाख मराठाच्या भूमिकेत एक म्हणजे कुमटी समाजाच्या माणसाला ते दिवस गेले कुठं, पाहिलेली ऐकलेली माणसे गेली कुठं, अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. मग या ठिकाणी बालाजी बच्चेवार यांची कुस्ती ही इनामी ठरू शकते, पण पक्ष हा बालाजी बच्चेवार यांना उमेदवारी देणार का? काही लोक आहेत ते पिढ्यानपिढ्या श्रीमंत आहेत, पण एरवी लोकाला म्हणतात ना उष्ट्या हातानं कावळा बी मारणं ज्यांना शक्य नाही, असेही काही माणसं आहेत. नाव जरी काही असलं तर ते शिवाजी कुठं, हे शिवाजी कुठं, अशा प्रकारचं त्यांचं वागणं असल्यामुळे ते गिनतीमध्ये राहतील का आणि त्यांना उमेदवारी मिळेल का? पण आज परवा जो त्यांनी कार्यक्रम घेतला की फक्त राजेश पवारला कटवायसाठी चांगला माणूस आहे, खर्च करतोय, जेवणं फिवणं करतोय, तर लोक आता खायला मिळत नाही अशा प्रकारची अवस्था नाही. लोकही पब्लिक है, सब जानती है. आणि अशा एका प्रकारे म्हणजे डॉक्टर मीनल पाटील खतगावकर, खासदार भास्करराव पाटील खतगावकरांच्या यांच्या सुनबाई डॉक्टर आहेत, हुशार आहेत, जिल्हा परिषदच्या होत्या. लोकात बोलणं, मिसळणं, पक्षाची पुण्याई, मराठा फॅक्टर, OBC, अभ्यासू या सगळ्या फॅक्टर आणि काँग्रेसचे हे बेट मोगरेकर कसे वागतात, चव्हाण कुटुंबीय कसे वागतात आणि वैयक्तिक भास्करराव त्यांच्याकडे तुम्ही कधीही जावा, 18 पगड जातीचे लोक त्यांच्याकडे असतात. म्हणून मीनल पाटील खतगावकर ह्या तरी सध्या नंबर एकवर आहेत. त्याचबरोबर गोरठेकर हेही या ठिकाणी इच्छुक आहेत. मग काही जण म्हणतात राजेश पवारवर असंतोष आहेत तर पूनम पवार यांना उमेदवारी देऊया, पण नेमकं पक्ष काय भूमिका घेतो हे सगळं. आणि दुर्दैव म्हणतात ना, <coughs> परवा तीर्थक्षेत्र दौरा निघाला, कंटेनरला गाड्या धडकल्या. काही जण म्हणतात आम्हाला नागपूरला पाठवलं पण जेवायचीच सोय नाही. त्यामुळं राजेश पवार हे पक्षांतर्गत आणि पक्षाचे बाह्य सगळ्यांनी मिळून कार्यक्रम करायचा ठरवलेला आहे. बघूया काय होतंय काय नाही ते. आणि सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे माजी मुख्यमंत्री, माजी प्रदेशाध्यक्ष, ज्यांचे पिताश्री भारताचे गृहमंत्री होते, मुख्यमंत्री होते, आणि अशा एका परिस्थितीत अशोकरावजी चव्हाण, आम्हाला आश्चर्य वाटतंय की एवढं काम केलेलं असताना, एवढी सत्ता असताना <coughs> जसं विलासरावजीला बगलबच्च्यानीच म्हणजे बदनाम केलं होतं किंवा पडले होते 95मध्ये, आम्हाला राहून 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 एका गोष्टीची शंका येते की त्यांच्याजवळ बसणारी काही माणसं हे स्वतःच्या इंटरेस्टसाठी. आणि संतोष पंडागळे खूप मर्यादा आहेत, राजूरकर साहेब करू शकतात, पण कारभारी बदलून काय आमका लिंगायताचा, तमका बामणाचा, तमका दलिताचा, आणि अशा एका परिस्थितीमध्ये श्री जया चव्हाण या डायरेक्ट लोकांशी भेटत आहेत. त्यांच्याविषयी साहेबाची मुलगी आपण एक संधी देऊया अशाही प्रकारची भावना आहे. पण देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला हे मात्र त्यांच्या काही टीममुळं घडण्याची भीती वाटते. त्याचबरोबर या ठिकाणी दादाराव ढगे म्हणून एक मोठे कॉन्ट्रॅक्टर, ज्यांची कॉन्ट्रॅक्टरशिप अशोकरावजी चव्हाण यांच्यामुळं मोठी झाली, पण ते इंजिनियर दामिनी दादाराव ढगे याही या ठिकाणी एक चांगल्या वक्त्या आहेत, त्यांचा लोकसंपर्क आहे. दुसरे उमेदवार या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून रावणगावकर, बाळासाहेब पाटील रावणगावकर, जे लातूरला कव्हेकरांच्या बँकेत MD होते, तिकडं झेडपी सदस्य, सभापती, त्याचबरोबर त्यांच्याकडं आणखीन मार्केट कमिटी, अशा प्रकारचं प्रचंड कार्य त्यांनी नुकतीच गेल्या वर्षी पतपेढीही काढलेली आहे. एक हसरा चेहरा, लोकात मिसळणं, बोलणं, तेही कितपत काय काय करू शकतात, पक्ष कुणाला उमेदवारी देतो. आणि लक्ष्मणराव देवडे एक मिलिटरी मॅन, सेवानिवृत्त सैनिक म्हणून ज्यांच्याकडं पाहिलं जातं आणि तेही या ठिकाणी इच्छुक आहेत. माधवराव पाटील किनाळकर डॉक्टर, खरं म्हणजे नोट बी दो और वोट बी दो, आणि मध्यंतरीच्या काळात वेगवेगळ्या प्रकरणात अशोकरावांना अडचणी म्हणजे स्पष्ट निर्भीडपणा, पेड न्यूज विषय असेल किंवा वेगवेगळे विषय असतील, डॉक्टर माधवराव पाटील किन्हाळकर यांच्याविषयी सहानुभूती आहे. पण लोक म्हणतात भुका पेट भजन न होय गोपाला, त्यामुळं काय घडतंय काय नाही सांगता येत नाही. नागनाथ घिसेवाड हेही ठिकाणी इच्छुक आहेत. एकंदरीत भोकर असेल, मुखेड असेल, नायगाव असेल, काटे की टक्कर. आणि त्या ठिकाणी विद्यमान ह्या दोन आमदार तर प्रचंड डेंजरमध्ये आहेत. पवार डेंजर झोनमध्ये आहेत, तुषार राठोड हे डेंजर झोनमध्ये आहेत. आता अशोकरावांची मुलगी येईल असं वाटतंय. मग आता अशोकराव काय काय करतात, कशा दुरुस्त्या करतात, का होऊन जाऊ द्या म्हणून ह्याला काय विचारतंय त्याला काय विचारतंय, ही मामुली आहे, ही चिल्लर आहे, ही खुर्दा आहे, असं केलं तर तिथंही दगाफटका होतो. कारण मतदाराचा कानोसा घेतला असताना काँग्रेसनं अशोकरावजींना काय कमी केलं, का बरं पक्ष सोडला, अशीही एक भावना आहे. पुन्हा जरांगे फॅक्टर असेल, OBC factor असेल किंवा अल्पसंख्याक फॅक्टर असेल, ज्या पद्धतीनं भास्करराव पाटील कुण्याही पक्षात गेले तर त्यांना अल्पसंख्याक मानतात. तर बघूया. आणि परवाच एका मुलाखतीमध्ये भास्करराव पाटील खतगावकर म्हणले, नाते वेगळे आणि पक्ष वेगळा, मी चुकूनही मदत करणार नाही. मित्र हो, Marathwada Neta फेसबुक, यूट्यूब लाईव्ह करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद, नमस्कार.